ओढ तुझ्या प्रेमाचे भाग सहा. चैतन्य वेदूला मधून मधून मॅसेज आणि कॉल करत होता. वेदू पण फ्रेंड म्हणून त्याला रिप्लाय देत होती. इकडं रोहितला पण मनवाची खूप आठवण येत होती. रोहित असंच एक दिवस गच्चीवर बसला होता. मनवाला कॉल करू की नको या विचारात असतो. तेव्हा तिथे अरुण पण येतो. अरुण म्हणाला, काय झाले बेटा? रोहित म्हणाला, काही नाही पप्पा. अरुण म्हणाले, मला सांगू शकतोस तू. जशी पायल मनात काही न ठेवता सर्व मला सांगायची तसं मोकळेपणाने तू सुद्धा बोलू शकतो. रोहित म्हणाला, पप्पा तुम्हाला कसं सांगू नाही कळत. तुम्ही कसे रिॲक्ट कराल? अरुण म्हणाले, मनवाचा विचार करतोय ना? रोहित म्हणाला, हम्म. अरुण म्हणाले, तुझ्या डोळ्यात दिसते बेटा, किती प्रेम करतो तिच्यावर. तिने खूप सहन केले आहे आत्तापर्यंत. ती खूप एकटी आहे. मनातच ती कधीच ओठांवर येऊ देत नाही. ती स्वतःचा त्रास सहन करत बसते. तिने स्वतःला खूप बांधून घेतलेले आहे. तिला कधी मोकळा जगायला शिकव. तिला खरंच आपल्या प्रेमाची गरज आहे. तुझ्या प्रेमाची गरज आहे बेटा. ती एका काचेची बाहुली आहे. आपली एक चूक तिला पूर्णपणे तोडून ठेवू शकते. समजतो आहेस ना मला काय बोलायचं आहे ते? रोहित म्हणाला, हो पप्पा, मी खूप प्रेम देईल तिला. माझ्या जीवापेक्षा जास्त जपेल तिला. अरुण म्हणाले, हीच अपेक्षा करतो बेटा मी तुझ्याकडनं. मग कधी सांगतो तिला तुझ्या मनातले? नाहीतर मी बोलू का? आणि हसतो. रोहित म्हणाला, आता नाही पप्पा, तिचं लास्ट इयर आहे. तिचा अभ्यास महत्त्वाचा आहे आणि तिचं स्वप्न मला जगायचं आहे, तिला गोल्ड मेडल घेताना. अरुण म्हणाले, I am proud of you बेटा. मी नेहमी तुझ्यासोबत आहे. अरुण खाली निघून जातात. रोहित बराच वेळ मनवाच्या आठवणीत बसतो. न राहून मनवाला कॉल करतो. मनवा रोहितचा कॉल बघून मनवा म्हणाली, हॅलो रोहित, सर्व ठीक आहे ना? पायल वहिनी? रोहित म्हणाला, अगं सर्व ठीक आहे. मी माझ्या फ्रेंडसोबत बोलायला फोन केलेला. मनवा म्हणाली, का? रोहित म्हणाला, का म्हणजे नाही करू शकत का? मनवा म्हणाली, तसं नाही, कधी पण करू शकता, पण एवढ्या रात्री कॉल केला म्हणून विचारले. रोहित म्हणाला, सहजच केला. थोडं नॉर्मल बोलून फोन ठेवतो. मनवा वेदूला रोहितचा फोन आलेला सांगतो. वेदू, काय झाले जीजू? रोहित म्हणाला, काही नाही, मनवाची आठवण येत आहे. वेदू म्हणाली, ती ठीक आहे ना, काळजी नका करा. रोहित म्हणाला, हम्म, त्रास नको देऊ तिला जास्त आणि अभ्यास करा दोघीजणी. वेदू म्हणाले, हो हो, त्रास मी नाही देत, तीच मला त्रास देते. रोहित म्हणाला, माहीत आहे मला कोण त्रास देते. वेदू म्हणाले, हां हां, बाय. रोहित म्हणाला, बाय. एक दिवस चैतन्य वेदूला कॉल करतो. वेदू म्हणाली, हॅलो, हां बोल ना चैतन्य. चैतन्य म्हणाला, कशी आहेस? वेदू म्हणाले, मी मस्त, बोल ना काय म्हणतोय? वेदू चैतन्य म्हणाला, आज संध्याकाळी बाहेर जाऊया का डिनरला? वेदू म्हणाली, अरे पण आमच्या हॉस्टेलचे मेन गेट रात्री नऊला बंद होतो. चैतन्य म्हणाला, त्याआधी सोडेल मी तुम्हाला, तू मनवाचा विचार. वेदू म्हणाले, थांब वेदू, मनवाला विचारते.
मनवा म्हणाले, हो चालेल, पण मनवाला थोडे वेगळे वाटते. वेदू म्हणाली, चैतन्य हो येऊ आम्ही. चैतन्य म्हणाला, thank you. चला मी तुम्हाला संध्याकाळी पिकअप करतो. बाय. वेदू म्हणाली, बाय. चैतन्य आणि वेदू मनवाला पिकअप करून हॉस्टेलमध्ये घेऊन येतो. चैतन्य म्हणाला, तुम्ही टेरेसवर जा, मी गाडी पार्किंग करून येतो. मनवा आणि वेदू गाडीतून खाली उतरून जाऊ लागतात. मनवा थोडा वेळ विचार करते. मनवा म्हणाली, वेदू तू पुढं जा, मी वॉशरूममध्ये जाऊन येते. मनवा चैतन्य जवळ येऊन मनवा म्हणाली, तू आज वेदूला प्रपोज करणार आहेस का? बारीक डोळे करून विचारते. चैतन्य म्हणाला, हो. मनवा म्हणाले, जा वर, मी थांबते येथे. चैतन्य म्हणाला, नको तू पण चल. वेदू टेरेसवर जाते तर खाली सर्व रेड अँड व्हाईट बलून असतात. मध्ये एक टेबल सजवलेला असतो, त्यावर केक. वेदूला हे बघून अंदाजा येतो. ती मागे वळून बघते तर चैतन्य तिच्या मागे उभा असतो. चैतन्य आणि वेदू एकमेकांकडे बघतच राहतात. चैतन्य म्हणाला, खिशातून एक खूप सुंदर आणि नाजूक अशी अंगठी बाहेर काढतो आणि तिच्यासमोर गुडघ्यावर बसून चैतन्य म्हणाला, भावना मनातल्या तू जाणून घेशील का? एकदा सांग न प्रिये, तू माझी होशील का? रत्ननगरीच्या तुझ्या दृष्टीपेक्षा देशील का? सपनात का होईना सांग, तू माझी होशील का? मला तुझ्यासोबत पूर्ण आयुष्य काढायचे आहे. मला तुझ्या प्रत्येक सुखादुःखात साथ द्यायची आहे. माझी होशील का? वेदू त्याच्याकडे बघतच राहते. मनवा हे सर्व दारात उभी राहून बघत असते. वेदू मनवाकडे बघते. मनवा तिला डोळ्यांनी शांत हो सांगते. वेदू म्हणाली चैतन्याकडे बघून, मला थोडा टाईम हवा आहे. चैतन्य म्हणाला, उभा राहत चालेल, मी आयुष्यभर वाट बघायला तयार आहे. तू नाही म्हटले तरी मी तुझा चांगला मित्र बनून राहील. वेदू म्हणाली, हम्म, आणि खाली निघून जाते. मनवा म्हणाली चैतन्याकडे जाऊन, थोडा वेळ दे तिला. चैतन्य म्हणाला, हो थोडं नॉर्मल होत चला, जेवण नाही करायचं का? मनवा म्हणाली, ती नाही थांबणार आता. चैतन्य म्हणाला, ओके, मी पार्सल घेतो आणि त्यांना हॉस्टेलमध्ये सोडून घरी जातो. चैतन्य घरी जाऊन रोहितला कॉल करून सर्व सांगतो आणि रोहित डोक्यांवर हात मारून घेतो. मनवा आणि वेदू काहीच बोलत नाही. मनवा वेदूकडे बघते, ती विचार करत असते. मनवा म्हणाली, वेदू काय ठरवले आहे तू? वेदू म्हणाले, नाही माहीत. मनवा म्हणाली, मी तुला एवढे ओळखते त्यावरून तरी मलाच वाटतं तुला पण तो आवडतो. वेदू म्हणाले, काहीही कळत नाही ग, आणि ती शॉक होऊन उठते. पण मला कळत नाही तू त्याला का मारलं नाही जेव्हा त्याने मला प्रपोज केले? आणि डोळे बारीक करून, तुला माहीत होते का तो असं काही करणार आहे ते? मनवा म्हणाली, पहिली गोष्ट मला माहीत नव्हते तो तुला प्रपोज करणार आहे ते, पण मला वाटत होतं असंच काहीतरी होणार म्हणून. दुसरी गोष्ट मी तुला नाही मारले कारण त्याच्या डोळ्यात मला तुझ्यासाठी खरं प्रेम दिसले. पण तुझ्या फायनली डिसिजन तू स्वतः घे. पण तुला अजून एक सांगू का? तू त्याला इतक्यात उत्तर देऊ शकतेस. आपली काही दिवसांची एक्झाम आहे तर स्टडी महत्त्वाची आहे. वेदू म्हणाली, मला कळतंय ग, आणि तुला पण पूर्ण हक्क आहे मला सांगायचा.
कळलं? मनवा म्हणाली, चल झोप, परत सकाळी उठायच्या वेळेस नाटकं सुरू होतील तुझी. Good night. Vedu म्हणाले, हा हा गुड नाईट. दोन दिवसांनी मनवाने रोहितला फोन करून रोहित म्हणाला, हॅलो कशी आहेस? मनवा म्हणाली, मी मस्त आणि तुम्ही कसे आहात? रोहित म्हणाला, मी पण छान. बोल ना, कशी काय आठवण झाली आज माझी? आणि मनवा मला माहीत आहे वेदू आणि चैतन्यासाठी कॉल केलेला आहे ना? मनवा म्हणाली, का फ्रेंड कॉल नाही करू शकत का? रोहित म्हणाला, खरंच? मनातून खुश होऊन. मनवा म्हणाले, खरंच, पण माझं थोडं काम होतं तुझ्याकडे. रोहित म्हणाला, हा मग बोल ना. मनवा म्हणाले, डायरेक्ट विषयाला हात लावत, चैतन्य कसा मुलगा आहे? रोहित म्हणाला, खूप चांगला आहे, मनाने श्रीमंत असून पण अजिबात गर्व नाही. का गं पण तू काय विचारतेस? मनवा म्हणाली, खरंच तुम्हाला माहीत नाही का त्याने वेदूला प्रपोज केले होते? रोहित म्हणाला, तुझ्यासोबत खोटं नाही बोलू शकत. माहिती आहे. मनवा म्हणाली, मला चैतन्याला भेटायचे आहे. रोहित म्हणाला, मग भेट ना. मनवा म्हणाली, पण ते. रोहित म्हणाला, काय झाले बोल ना. मनवा म्हणाली, तुम्ही फ्री असाल तेव्हा याल का इकडं, मग आपण भेटू. मनवा रोहित म्हणाला, खरंच तुला असं वाटतं? Thank you. मनवा म्हणाली, हो पण thank you का? रोहित म्हणाला, मला माहीत आहे तुझ्या लाईफमध्ये वेदू किती इम्पॉर्टंट आहे ते. मनवा म्हणाली, ते तर आहे पण thank you का? रोहित म्हणाला, मी संडेला येतो, चालेल ना? मनवा म्हणाली, हो चालेल. रोहित खूप खुश असतो तो मनवाला भेटायला जाणार आहे म्हणून. रोहित यशला सर्व सांगतो. यश म्हणाला, रोहित खरंच सांग चैतन्य कसा मुलगा आहे, कारण जशी मनवा तशी वेदू पण माझी बहीण आहे. रोहित म्हणाला, खरंच चांगला आहे तो, तो त्याच्याबद्दल सगळं सांगतो. यश म्हणाला, हम्म मग जा, मला माहिती आहे मनवा वेदू बाबतीत योग्य डिसिजन घेईल. रोहित संडेला मुंबईला जातो आणि मनवाला फोन करतो. रोहित म्हणाला, मनवा मी हॉस्टेलमध्ये तुला घ्यायला येऊ का? मनवा म्हणाली, नको, मी वेदूला नाही सांगितले आहे, तुम्ही आश्रममधून पिकअप करा मला. रोहित म्हणाला, ओके. मनवा म्हणाले, वेदू मी आश्रममध्ये जात आहे, मला उशीर होईल. वेदू म्हणाली, पण स्टडी? मनवा म्हणाली, थोडे माइंड फ्रेश होईल, बाय. वेदू म्हणाली, बाय. रोहित आश्रममध्ये पोचतो. त्याला मनवा दिसते. मनवा बसलेली असते आणि तिच्या आजूबाजूला सर्व लहान मुले बसलेली असतात. ती त्यांना कदाचित गोष्ट सांगत असावी. रोहित तिला बघतच राहतो. मनवाने रेड कलरचा चुडीदार घातलेला असतो. गोष्ट सांगताना होणारी तिची हालचाल, तिचे एक्सप्रेशन नेहमी नव्याने तिच्या प्रेमात पडत असतो. तेव्हाच एका लहान मुलांचे लक्ष रोहितकडे जातो, तर तो रोहितजवळ पळत जातो. तसे सर्व मुले त्याच्या जवळ जातात. तसा तो भानावर येतो आणि त्याने आणलेला खाऊ त्यांना देतो. मनवा त्याच्याकडे येते. रोहित म्हणाला, हाय, चुडीदारमध्ये खूप छान दिसत आहे. मनवा म्हणाली, हो का? रोहित म्हणाला, हो, त्या मुलांना तुझसोबत थोडा टाइम स्पेंड करू दे. दोघे चैतन्याला भेटायला हॉ हॉस्टेलमध्ये जातात.
चैतन्य म्हणाला, हाय मनवा. रोहित. रोहित म्हणाला, हाय चैतन्य. रोहितला मिठी मारतो. रोहित चैतन्याला कानात बेस्ट ऑफ लक. चैतन्य थोडा घाबरून का भुवया वर करतो. रोहित रोहित मनवाकडे इशारा करून चैतन्याकडून जाते की त्याला आली आहे. मनवा म्हणाली, कसे आहात चैतन्य? म्हणाला, मी मस्त. बोल काय खाणार? मनवा म्हणाली, काही नको. चैतन्य म्हणाला, असं कसं? तो वेटरला बोलावतो, दादा तीन कॉफी आणि थोडे खायला घेऊन या. मनवा म्हणाली, चैतन्य ते तुमच्या तिथे काम करतात तरी पण तुम्ही दादा बोलता? चैतन्य म्हणाला, मग काय झाले, ते माझ्यापेक्षा मोठे आहे, ते मेहनत करतात आणि काम छोटे मोठे नसते, ती प्रत्येक कामाची रिस्पेक्ट करतो. मनवा म्हणाली, खूप छान चैतन्य, म्हणजे तुम्हाला प्रत्येकाच्या परिस्थितीत जाणीव आहे. चैतन्य म्हणाला, हो म्हणजे मला माझ्या वडिलांनी लहान मोठ्या सर्वांचा आदर करायला शिकवलेले आहे. मनवा म्हणाली, मी येथे का भेटायला आले आहे हे कळलं असेल का तुम्हाला? मला थोडं बोलायचं आहे तुमच्यासोबत. चैतन्य म्हणाला, हो बोल एकदम बिनधास्त. मला माहीत आहे वेदूच्या लाईफमध्ये तू किती महत्त्वाची आहे. मनवा एकदा रोहितकडे बघते तर रोहित ऐकत असतो आणि तो तिला डोळ्यांनीच बोल म्हणून सांगत असतो. मनवा म्हणाले, तुम्हाला वेदूच्या परिस्थिती माहीत आहे का? म्हणजे तिची फायनान्शियल कंडिशन? चैतन्य म्हणाला, हो, पण मला त्याच्याशी काहीही प्रॉब्लेम नाही. इनफॅक्ट तिच्या आईवडिलांना विषयी अजून रिस्पेक्ट वाढेल की त्यांनी इतकी मेहनत घेऊन आपल्या मुलीला डॉक्टर बनवलेलं आहे, तिचे सर्व स्वप्न पूर्ण केलेले आहे. मनवा म्हणाले, तुम्हाला का वाटते की वेदू तुमच्यासाठी योग्य आहे? चैतन्य म्हणाला, तिला बघितलं तेव्हाच तिच्या प्रेमात पडलो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ती ज्या पद्धतीने तुम्हाला जपते ना त्याच पद्धतीने ती मला आणि माझ्या घरच्यांना जपेल. मनवा म्हणाली, आणि जर तुमच्या घरचे नाही म्हटले तर? चैतन्य म्हणाला, मी आधीच सर्व सांगितलेले आहे घरी आणि माझ्या आईवडिलांना पण. माझ्या बहिणीला काहीच प्रॉब्लेम नाही. मनवा म्हणाली, आणि तुमची आई? चैतन्य म्हणाला, ती दहा वर्षांपूर्वीच वारले. आईला कॅन्सर होता. मनवा म्हणाली, सॉरी. चैतन्य म्हणाला, it's okay. माझी आई अजून पण आमच्या मनात जिवंत आहे. त्या दिवशी वेदूने तुझी जशी काळजी घेतली ते बघितलं तेव्हाच वाटलं की माझ्या घराला आणि माझ्या बहिणीला नक्कीच प्रेमाने सांभाळेल. मनवा म्हणाले, वेदू अजून पण तुम्हाला होकार किंवा नकार कळवला नाही आहे तर तुम्ही तिला? चैतन्य म्हणाला, मी तिची वाट बघेल, कारण तिचे लास्ट इयर आहे, ते खूप महत्त्वाचे आहे. तिचं करिअर, तिची आई वडिलांची बघितलेली स्वप्न खूप इम्पॉर्टंट आहे. मनवाच्या डोळ्यात पाणी येते. मनवा म्हणाले, वेदूला खूप सांभाळाल ना? माझी वेदू खूप साधी आहे, कोणालाही खूप जीव लावते. चैतन्य म्हणाला, हो नक्कीच, तिच्या डोळ्यात पाणी कधीच येणार नाही आणि जर पाणी आलेच तर फक्त आनंदाचे, I promise. तेवढ्यातच चैतन्याचा फोन वाजतो. चैतन्य म्हणाला, एक मिनिट, बाहेर बाहेर जाऊन बोलून येतो. रोहित मनवाकडे बघून तिच्या हातांवर हात ठेवून रोहित म्हणाला, तू ठीक आहे ना?
मनवा रोहितला एकदम मिठी मारते आणि रडू लागते. तिच्या अशा अचानक मिठी मारल्याने रोहित गोंधळून जातो आणि तिला शांत करू लागतो. थोड्या वेळाने मनवा शांत होते, पण रोहितला आपण असं मिठी मारली कळल्यावर मिठीतून बाहेर येते, पण तिला वेगळं वाटतं. मनवा म्हणाली, सॉरी रोहित. रोहित म्हणाला, it's okay. तेवढ्यातच चैतन्य तेथे येतो. चैतन्य म्हणाला, आर you okay? मनवा मानेनेच हो म्हणते. चैतन्य म्हणाला, सॉरी, मला जावं लागेल आता, एक महत्त्वाची मीटिंग आहे. तुला काही विचारायचं आहे का अजून? मनवा म्हणाले, नाही. चैतन्य म्हणाला, चला इंटरव्ह्यू संपला वाटतं, पण मी पास झालो की नाही? हे ऐकून तिघेही हसायला लागतात. चैतन्य म्हणाला, मला आवडलं तू मला भेटायला आले ते. I know तुम्ही एकमेकांसाठी किती इम्पॉर्टंट आहात. मनवा म्हणाली, मग वेदूला कधी भेटायचं? चैतन्य म्हणाला, आता नाही, एक्झाम झाल्यावर. चैतन्य निघून जातात. रोहित म्हणाला, मनवाला हॉस्टेलपासून थोडं अंतरावर सोडतो. मनवा म्हणाली, bye and thank you. Rohit म्हणाला, thank you का? मनवा म्हणाली, तुम्ही मी सांगितले आणि आले म्हणून. रोहित म्हणाला, मी तुझ्यासाठी नाही, माझ्यासाठी आलो होतो. मनवा म्हणाली, काय? रोहित म्हणाला, काही नाही, जा नाहीतर उशीर होईल, काळजी घे. मनवा म्हणाली, हो तुम्ही पण, आणि पोचले की कॉल कराल. रोहित म्हणाला, का? मनवा म्हणाली, पुण्याला पोचल्यावर उशीर होईल ना तुम्हाला. रोहित म्हणाला, हो. मनवा गाडीखाली उतरून निघून जाते. मनवा आणि वेदू जोरदार अभ्यासाला लागलेले असतात. तो रोहित पण मनवाला डिस्टर्ब करू नये म्हणून त्यांच्या ऑफिसच्या कामात लक्ष घालतो. तरी अधूनमधून मनवाला कॉल करत असायचा. पायलला पण आता सहावा महिना लागलेला असतो. यश तिची खूप काळजी घेत असतो. तिच्या मेडिसिन, तिचे जेवण अगदी काळजी घेणे घेत असतो. तिला हवे ते घरीच बनवून देत असतो. तिला ऑफिसमध्ये जास्त दगदग होऊ नये म्हणून सर्व कामं तोच बघत असतो. मनीषा तर तिला न चुकता रोज फोन करून तब्येतीची चौकशी करून घेत असे. एक दिवशी अभ्यास करताना मनवाला पायलची आठवण येते, तर ती पायलला व्हिडिओ कॉल करते. मनवा म्हणाली, हॅलो वहिनी, झोपली का गं? पायल म्हणाली, नाही रे बच्चा, वाट बघते. मनवा म्हणाली, भाई आला नाही का अजून? पायल म्हणाली, एक मिनिट थांब, आणि किचनमध्ये जाते. यश आणि रोहितकडे कॅमेरा वळवते. यश आणि रोहित किचनमध्ये काहीतरी बनवत असतात. मनवा म्हणाली शॉक होऊन, हे दोघे काय करत आहे इतक्या रात्री? यश म्हणाला, बघ ना, इतक्या रात्री हिला चायनीज खायचे आहे. मनवा म्हणाली, मग बाहेरून ऑर्डर कर ना भाई. रोहित म्हणाला, बघ ना, मी पण हेच सांगतोय आणि करतोय आणि मला पण कामाला लावले. यश म्हणाला, नाही हं, बाहेर अजिबात खायचं नाही. मनवा म्हणाले, पायल वहिनी लगे रहो, अजून त्रास दे ग, आणि दाताखाली जीभ चावत म्हणाली. यश म्हणाला, काय बहीण आहे माझी आणि तुला मी सोडणार नाही आहे.
तू इकडं आली की तुला सांगत जाईल बनवायला. मनवा म्हणाली, मी वहिनीसाठी कधीही रेडी आहे. यश म्हणाला, लवकर ये आणि बनव वहिनीसाठी, मग मी मस्त माझ्या बायकोंसोबत बसून खाणार. आणि हा रोहित आहे तुला हेल्प करायला. आणि रोहितकडे बघून डोळा मारतो. रोहित म्हणाला, I am ready. पायल म्हणाले, नाही हा, मी माझा बच्चा मनवा आणि बेबी तुमच्यात हाताचंच खाऊ. मनवा म्हणाले, क्या बात आहे, नवऱ्याला आणि भावाला त्रास द्यायचे काही ठरवले आहे का? पायल म्हणाले, मग पप्पा आणि मम्मा होणार तर करावं तर लागेलच ना. यश म्हणाला, नाही ग, मला पण आवडते तिच्यासाठी करायला. एकतर किती त्रास होतो आणि त्यात काही खाल्लेलं जायचे नाही. आता कुठं थोडेफार खायला लागलेली आहे. मनवा म्हणाली, नको टेन्शन घेऊ, होत असे. पायल म्हणाले, अगं तू झोपली नाही आणि वेदू कुठे आहे? मनवा वेदूकडे कॅमेरा टर्न करते. वेदू डोक्याखाली बुक घेऊन झोपलेली असते. रोहित, यश, पायल तिच्या तिला बघून हसतात. यश म्हणाला, एवढ्या रात्री तू कसा काय फोन केला बेटा? मनवा म्हणाली, काही नाही रे भाई, तुझी आठवण येत आहे. यश म्हणाला, येऊ का बेटा तुला भेटायला आम्ही? मनवा म्हणाली, नाही भाई, तुला वहिनीकडे राहणं गरजेचे आहे. पायल म्हणाली, अरे बच्चा, मी पण येते ना. मनवा म्हणाले, अजिबात नाही हा, ट्रॅव्हलिंग करू नका. पायल म्हणाले, मग रोहित आणि यशला पाठवते. मनवा म्हणाले, नको, काळजी करू नका आणि तुम्ही मला भेटायला आले की नंतर परत मन नाही लागणार. पायल म्हणाले, ठीक आहे, पण तू तुझी काळजी घे. मनवा म्हणाली, हो बाय, लव you वहिनी, लव you भाई. यश पायल म्हणाले, लव you to बच्चा. रोहित म्हणाला, बाय मनवा, टेक केअर. मनवा म्हणाली, बाय. मनवा आणि वेदूचे पेपर संपतात. दोघांना पेपर नेहमीप्रमाणे छान गेलेले असतात. सर्वजण खूप खुश असतात, पण दुःखी पण तितकेच असतात. आता कॉलेज पण संपले, मग सर्व फ्रेंड कोण कुठे आणि कोणी कुठे जाणार आपल्या लाईफमध्ये सेटल करायला, म्हणून सर्व आनंदाने पार्टी करून बाय बोलतात. वेदू आणि मनवा रूममध्ये येतात. वेदू म्हणाले, मनवा तू भाईकडे जाणार आहे का? मनवा म्हणाले, नाही ग, मी पण घरी येते आहे तुझ्यासोबत. वेदू म्हणाली शॉक होऊन, घरी? मनवा म्हणाली, हो ग, आईबाबांसोबत घरी राहायचे आहे. मनीषा आईला तिचा हक्क द्यायचा आहे मुलगी बनून. वेदू म्हणाली, खरंच? आनंदाने मनवाला मिठी मारते. मनवा म्हणाली हसून, हो. मनवा म्हणाली, वेदू तू काय डिसाईड केलेले आहे चैतन्याविषयी? वेदू म्हणाले, तुला काय वाटते? मनवा म्हणाले, मला काय वाटते ते महत्त्वाचे नाही, तुला काय वाटते ते महत्त्वाचे आहे. वेदू म्हणाली, मला पण आवडते ग तो, पण त्यांचे स्टेटस आणि आपले स्टेटसमध्ये खूप फरक आहे ग.
आणि त्याच्या घरच्यांनी मला एक्सेप्ट नाही केले तर? थोडं अपसेट होऊन मनवा म्हणाली, वेदू स्टॉप, किती विचार करते ग तू. मी आणि रोहित चैतन्याला भेटायला गेलो होतो तुला प्रपोज केल्यानंतर आणि त्याच्यात काय काय बोलणे झाले ते सर्व वेदूला सांगतो. वेदू हे सर्व शॉक झाल्यासारखे ऐकत असते. मनवा म्हणाली वेदूला धक्का मारत, ऐकत आहे ना, मला खरंच असं वाटते चैतन्य तुझ्यासाठी एकदम परफेक्ट आहे. वेदू म्हणाले, खरंच तुला असं वाटते आणि तू हे आधी का नाही सांगितलं मला? मनवा म्हणाली, हो आणि आधी सांगितले असते तर मॅडम आपले अभ्यासाकडे लक्ष लागले नसते आणि हे चैतन्य आणि मला चालले नसते. आणि वेदूचे गाल ओढते. वेदू म्हणाले, हां लागले ना ग, गाल चोडत. खरंच मी लकी आहे की तुम्ही मला भेटले. मनवा भाईला फोन करून आधी त्याला सांगून, नाहीतर तो आणि वहिनी जीव घेतील माझा. मनवा म्हणाली हसून, भाईला सर्व माहीत आहे. वेदू म्हणाले खरंच डोळे मोठे करून, किती धक्के देते तू अजून मनवा, भाईला व्हिडिओ कॉल करून. यश म्हणाला, कसे आहात तुम्ही दोघी आणि पेपर कसे झाले? वेदू आणि मनवा म्हणाले, एकदम मस्त. मनवा म्हणाले, भाई वेदूला तुझ्यासोबत बोलायचे आहे. वेदू म्हणाले, भाई मी उद्या चैतन्याला होकार कळवलेला आहे. यश म्हणाला, खरंच छान डिसिजन घेतला आहे बेटा. पायल म्हणाले, आम्ही खुश आहोत वेदू तुझ्यासाठी. वेदू म्हणाले, thank you वहिनी. चल भाई नंतर बोलते, आधी रोहितला फोन करते. मनवा म्हणाली प्रश्नार्थक नजरेने बघून, का ग? वेदू म्हणाले, उद्या चैतन्याला सरप्राईज देऊ ना, मग रोहित तर हवेच ना. यश म्हणाला, एन्जॉय. मनवा म्हणाले, बाय बाई, टेक केअर वहिनी. यश आणि पायल म्हणाले, बाय. वेदू म्हणाले, रोहितला फोन करून उद्याची प्लॅनिंग करते. रोहित म्हणाला, संध्याकाळी वेदू आणि मनवाला पिकअप करायला येतो. वेदू खाली येते. रोहित म्हणाला. वेदूला एका हाताने मिठी मारून बोलतो, खुश ना? वेदू म्हणाली लाजत, हो. रोहित म्हणाला, खूप छान दिसते आहे आणि इकडे तिकडे बघतो. वेदू म्हणाले हसून, येत आहे ना मनवा, आणि तुमची लव्ह स्टोरी पुढे वाढवा जरा डोळा मारत. तेवढ्यातच मनवा येताना दिसते. रोहितला खूप आनंद होतो आणि त्याचे डोळे थोडेसे पाणावतात, पण तो तो लपवतो, पण वेदूला ते दिसतात. वेदू म्हणाली मनातच, किती प्रेम करतात रोहित मनवावर, इतक्या दिवसाने बघितले तर डोळ्यात पाणी आले त्याच्या. ते सर्व एका हॉटेलमध्ये जातात. रोहितने पाहिलेच एक प्रायव्हेट सेक्शन बुक केलेले असते चैतन्य आणि वेदूसाठी, सर्व अरेंजमेंट केलेली असते. रोहित चैतन्याला फोन करून काम आहे सांगून तेथे बोलावतो. मनवा, वेदू आणि रोहित लपून जातात. तेव्हा चैतन्य तेथे येतो. चैतन्य येतो पण तेथे पूर्णपणे अंधार असतो. चैतन्य रोहितला आवाज देतो. वेदू चैतन्याच्या मागे उभी असते. लाईट सुरू होतो आणि चैतन्य बघून शॉक होतो. ते एक छोटे गार्डन टाईप असते. संपूर्ण लाइटिंगमध्ये एक टेबल पूर्ण फुलांनी सजवलेला आणि त्यावर एक छोटासा केक आणि मागून आवाज येतो. वेदू म्हणाले, रंगात तुझ्या मी रंगले, प्रेमात तुझ्या मी पडले.
जग असे सारे जुने, परी वाटे ते का नवे. स्वभावी मी बदलते रे, तुझ्यात मी विरघडले रे. झोपताना हरवून बसलेले. चैतन्य मागे वळून बघतो तर वेदू असते. तिला बघण्यात हरवूनच जातो. तिने थोडा शॉर्ट वन पीस घातलेला असतो. मोकळे केस, थोडासा मेकअप. चैतन्य म्हणाला वेदू जवळ येऊन, खरंच? वेदू म्हणाले लाजून, हो. चैतन्य तिच्यासमोर गुडघ्यावर बसून तिला लग्नासाठी प्रपोज करतो. वेदू मनवाकडे बघते. डोळ्यांनी तिला हो सांगतो. वेदू म्हणाली, हो मी तयार आहे. आणि तिच्या डोळ्यात पाणी येते. चैतन्य उठून वेदूला मिठी मारतो. तसेच रोहित आणि मनवा टाळ्या वाजवून बाहेर येतात. त्यांना बघून वेदू आणि चैतन्य लगेच वेगळे होतात. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.